गणपती विसर्जनाआधी एक पूजा केली जाते, जी विसर्जनाइतकीच महत्त्वाची असते. ही पूजा न केल्यास आपल्या बाप्पाला निरोप अपूर्ण राहतो. तीच पूजा म्हणजे उत्तर पूजा. पण उत्तर पूजा म्हणजे नक्की काय, ती कशी करतात, आज आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण बोलतोय गणपतीच्या उत्तर पूजेबद्दल, जी विसर्जनाआधी केली जाते ती अत्यंत महत्त्वाची पूजा. ज्याप्रमाणे बाप्पाचं आगमन करताना प्राणप्रतिष्ठा केली जाते, तसंच बाप्पाला निरोप देताना ही उत्तर पूजा करून मूर्तीतून प्राण काढला जातो. यामुळे विसर्जनाचा विधी पूर्ण आणि शुद्ध होतो. उत्तर पूजा म्हणजे गणपती विसर्जनापूर्वी केली जाणारी एक अंतिम पूजा. ही पूजा म्हणजे बाप्पाला सांगायचं, बाप्पा तू आता परत जा आणि पुढच्या वर्षी लवकर ये. ही एक भक्तिभावपूर्ण आणि भावनिक अशी पूजाविधी आहे. उत्तर पूजेमध्ये आपण बाप्पाच्या मूर्तीतून प्राण काढतो, म्हणजेच ती मूर्ती पुन्हा मातीची किंवा शाडूची मूर्ती म्हणून शुद्ध होते आणि विसर्जनासाठी तयार होते. उत्तर पूजा करण्याची अगदी सोपी पद्धत आहे, पण ती मनापासून केली पाहिजे. सकाळी उठून अंघोळ करून शुद्ध वस्त्र परिधान करा. गणपतीला पंचोपचार करा, म्हणजे गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर बाप्पाला मोदक, लाडू किंवा गोड नैवेद्य दाखवा. नवीन वस्त्र अर्पण करा आणि आता हा मंत्र म्हणा आणि पूजा सुरू करा. हे म्हणताना बाप्पाला चंदन, अक्षता, हळद कुंकू आणि दुर्वा आणि फुले अर्पण करा. त्यानंतर श्री महागणपते नमः, धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी आणि शेवटी एक सुंदर आरती करा. पूजेच्या शेवटी एक छोटं वस्त्र घ्या, त्यामध्ये सुपारी, दुर्वा, गोड पदार्थ आणि थोडेसे पैसे ठेवा. हे सगळं एका वस्त्रात गुंडाळा आणि हे वस्त्र गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवा. यालाच प्राणप्रतिष्ठा विसर्जन म्हणतात. अखेर कापूर लावून बाप्पाची आरती करा आणि नम्रपणे प्रार्थना करा, बाप्पा यंदा काही चूक झाली असेल तर क्षमा कर आणि पुढच्या वर्षी लवकर ये. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हे शब्द आपोआपच ओठावर येतात, पण विसर्जनाचं खरं समाधान तेव्हाच मिळतं जेव्हा उत्तर पूजा योग्य प्रकारे केली जाते. ही पूजा आपल्या बाप्पाचा मानाचा निरोप आहे. यावर्षी विसर्जन करताना उत्तर पूजा नक्की करा आणि तुमचा संपूर्ण गणपती उत्सव आध्यात्मिकतेने परिपूर्ण करा.